पंढरपूरला गेलो तेव्हा रखमाईशी भेट झाली. रखमाईच्या पायावर डोकं ठेवलं आणि म्हटलं, रखमाई नेहमी तुझी कृपा असू दे. डोकं वर काढून रखमाईशी बोलावं म्हटलं. रखमाईला म्हटलं, रखमाई एकटीच उभी आज, विठोबा कुठे गेले? रखमाई म्हटल्या, अगं अशी काय करतेस, उजव्या अंगाला बघ जरा माझ्या, आहेत की माझे विठ्ठल माझ्यासोबत. मला असं वाटलं की मीच काहीतरी चुकीचं पाहिलं असेल. पुन्हा व्यवस्थित पाहिलं, मला तर विठ्ठल नाही दिसले. मी पुन्हा म्हटलं, अगं नाही आहे शेजारी विठ्ठल. अगं काय तुला खरंच दिसत नाहीये का? खरंच विठ्ठल इथे नाही आहेत का? मी म्हटलं, नाही बुवा, मला खरंच नाही दिसत आहेत. त्यानंतर रखमाई हसून म्हणाल्या, अगं नेहमी नाकासमोर बघायची सवय लागलेली आहे, बाजूचं पाहायचंच राहून गेलं. मला वाटलं नेहमी माझ्यासोबत उभे आहेत. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात पण कधीच कोणी मला काही सांगितलं नाही. आज जर तू सांगितलं नसतं तर मला कळलंच नसतं. विठोबा कधी येतात कधी जातात मला काही ठाऊक नसतं. मला वाटलं आहेत इथे उभे, असा विचार करून मी इतके दिवस बावळटासारखे इथे उभे राहिले. तू सांगितल्यानंतर एकदमच मला जाणवून आला, अठ्ठावीस युगांचा एकटेपणा, अठ्ठावीस युगांचा एकटेपणा. जय हरी विठ्ठल.